नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर हल्ल्याच्या निषेधार्थ पोलीस अधीक्षकांना निवेदन. नगर अहिल्यानगर. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सचिन गुजर यांच्यावर समाजकंटकांनी केलेल्या भ्याड हल्ल्याचा तीव्र जाहीर निषेध करतो. मतभेद असले तरी त्यांना हिंसेचा मार्ग निवडून व्यक्त करणे हे लोकशाही मूल्यांना धक्का देणारे आणि सामाजिक सौहार्द बिघडवणारे कृत्य आहे. त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या आरोपींना त्वरित अटक करा, अशी मागणीचे निवेदन आज काँग्रेस पक्षाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना देण्यात आले. यावेळी नगर तालुका अध्यक्ष अरुण म्हस्के तसेच दीप चव्हाण, रिजवान शेख, भरत बोडके, फिरोजभाई शेख, महेंद्र शेळके, पापामिया पटेल, गणेश तोडमल, फैयाज शेख, अभिजित कांबळे, अभिनय गायकवाड, मोहसिन शेख आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. निवेदनात म्हटले आहे की सचिन गुजर हे समाजकारण, काँग्रेस संघटन बळकटी आणि सर्वसामान्यांच्या प्रश्नांसाठी सातत्याने काम करणारे नेते आहेत. अशा नेत्यावर हात उगारणे म्हणजे लोकशाही विरोधी प्रवृत्तींचा पराकाष्ठा आहे. त्यासाठी आमच्या मागण्या आहेत की हल्लेखोर समाजकंटकांना तात्काळ अटक करून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जिल्हा प्रशासनाने राजकीय पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या सुरक्षेसाठी आवश्यक ती तातडीची उपाययोजना करावी. जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण करणाऱ्यांवर कठोर कारवाई करून कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवावी. सचिन गुजर यांना आम्ही पूर्ण सहानुभूती व्यक्त करतो व त्यांच्या मानसिक व शारीरिक प्रकृती सुधारण्यासाठी शुभेच्छा देतो. हिंसेला लोकशाहीत जागा नाही. तसेच समाजातील अशांतता पसरवणाऱ्या प्रवृत्तींचा सर्वांनी मिळून निषेध करतो, असेही निवेदनात म्हटले आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
आज अहिल्यानगर येथे आमचे अहिल्यानगरचे जिल्हा काँग्रेस अध्यक्ष सचिनजी गुजर यांच्यावरती आज सकाळी जो गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी भ्याडपणे जो हल्ला केला, त्यांच्यावर जीवघेणा हल्ला केला, त्यांच्या डोक्याला बंदूक लावून त्यांना अपहरण करून आणि त्यांच्यावरती जो जीवघेणा हल्ला करून दहशत माजवण्याचा जो प्रयत्न केला, त्याच्या निषेधार्थ आज अहिल्यानगर जिल्हा काँग्रेस कमिटीचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, तालुका अध्यक्ष आमचे अरुणजी म्हस्के साहेब, त्याचबरोबर अहिल्यानगर शहर जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष दीपजी चव्हाण साहेब, भिंगार काँग्रेसचे अध्यक्ष रिजवानभाई शेख, अभिजित कांबळे, फिरोजभाई शेख, अहिल्यानगर शहर अध्यक्ष फिरोजभाई शेख, अशा प्रकारचे आमचे विविध पदाधिकारी या सर्वांनी मिळून ॲडिशनल साहेब, आमचे SP साहेब यांना निवेदन देऊन या घटनेचा तपास एकदम लवकरात लवकर लावून आणि या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा व्हावी या प्रकारे आज आम्ही SP साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना विनंती करण्यात आली की त्यांच्यावरती कडकात कडक कडक कारवाई करून जिल्ह्यामध्ये जे गुंड प्रवृत्तीचे लोक दहशत माजवण्याचा प्रयत्न करत आहेत त्यांना आळा घालावा, जेणेकरून पुढच्या काळामध्ये भविष्यात अशी कुणीही हिंमत करणार नाही. अन्यथा या महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी पेटून उठतील आणि आम्ही तीव्र प्रकारचे आंदोलन करून या घटनेचा आम्ही निषेध करतो. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्याची धार, ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.